नमस्कार, तर कसे आहात सगळे? आज मला खूप सारं काम होतं माझ्या रूमवरतीच, पण मला ते करताच येईना. आज माझी तब्येत बिलकुल पण ठीक नाही आहे, कारण की काय माहीत का इतकं अस्वस्थ होतं, इतकं भयंकर अस्वस्थ वाटतंय आणि असं भीती पण वाटते आहे मनातून, त्यात असं पोटामध्ये गोळा आल्यासारखं होतं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एवढं पेन होतं आहे मला चेस्टमध्ये की मला समजतच नाही आहे काही करू. त्याच्यामुळं मी आज काही काम पण केलं नाही आहे रूममधलं. अख्खा राडा तसाच पडला आहे, बघू शकता. आणि इकडे येऊन बसली आहे. खूप वेळ झाला, आजी येणार होती, तर आजीची वाट बघते की ती कधी येते कधी येते. मला म्हणलेली की दोन वाजेपर्यंत मी येईल, पण ती काय अजून आलेली नाही आहे. घरातलं बऱ्यापैकी थोडं थोडं काम मी केले हळूहळू. आणि मला आता एवढं टेन्शन आलं आहे, कारण की काल रात्रीपासूनच मला थोडंसं थोडंसं त्रास होत होता. तर मी मम्मीला पण रात्री मला मम्मीचा फोन आला होता, तर मी मम्मीशी पण काही व्यवस्थित बोलले नाही. मम्मीला म्हणलं नंतर ना फोन करते, पण अजून काय मी मम्मीला फोन नाही केला. सकाळी पण थोडंसं लेट उठले, कारण की म्हणलं थोडंसं आराम घ्यावं, पण आराम पण घेणं झालं नाही. आणि कशामुळं अचानकच त्रास व्हायला लागले काय माहिती. मग माझ्याकडं आपलं सेफ्टीसाठी स्वतःच्या थोड्याफार गोळ्या वगैरे ज्या घरी मी खात असते, कधी ताप आला दुखायला लागलं तर ती एक दोन गोळ्या होत्या, तर त्यातलीच मी एक गोळी खाऊन थोडासा आराम केला. आणि आज व्हिडिओ पण पोस्ट केला नव्हता, तर म्हणलं की चला व्हिडिओ बनवावं, व्हिडिओ पोस्ट करावं आणि मग थोडा वेळ आराम करावा. तर बऱ्याच दिवस झालं एक चांगला व्हिडिओ पण शूट करायचं होतं, पण व्हिडिओ शूट करायला मला बाहेर जाता येत नाही आहे. कोण आले काय माहिती, बघू. बापरे,
कोण का तुला?
आत्ताच मी व्हिडिओमध्ये बोलत होते की आजीची वाट बघते म्हणून दरवाजा लावून गेली. आत्ताच व्हिडिओमध्ये मी सांगत होते की आजी अजून आली नाहीये, आली नाहीये. अगं आजी आली आहे फायनली. बस इथं
काय मला म्हणा येणार की ते गणपती मंदिर का
शनी शनीनगर
मामाच्या घरापासून इथवर पाय पाय आले. काय ते गणपती मंदिरात ध्यानात येते माझ्या.
कुठलं गणपती मंदिर बघा.
इथं काय इथं इथं सोडतात ती.
ही कुठून आता हिला ॲड्रेस सांगता नाही आला म्हणून ही कुठून चालत आली माहिती का? अप्परवरून तर डायरेक्ट दत्तनगर चौक, शनीनगर चौक आहे ना, तिथपर्यंत चालत आली, म्हणजे कात्रजला.
होय, पाय पाय आले की कना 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 आले.
मला तरी डाऊटच आलता म्हणून मी अथर्वला फोन केला परत, तर अथर्वने कट केला, तो क्लासला वगैरे असं.
हा का तुला केला? हा
तरी मला वाटलंच होतं की तू ना तुला सांगता येईल का नाही.
हे तर काय म्हणते ती
शनीनगर
गणपती मंदिर गणपती मंदिर म्हणतच आले.
आणि मग हिथं आल्यावर ते बाबा म्हणला निम्यात आले हिथं बी चलत हिथं कोपऱ्यावर चढावर म्हणला कुठं जायचंय मावशी, म्हणलं त्या चौकात.
हम्म. हा. <laughs> बाय माझं लय दुखायला लागले, माझं लय डोकं ते जाम झाले, छातीत चमक निघते.
काय तुला काय दवाखान्यात चल की मग, तिथं बसले बायच्या दवाखान्यात जाऊ.
नको बाया, दवाखान्यात गोळी खाल्ली.
होय
मला काय सुद्धा करू वाटत नाही, व्हिडिओ बनवत होते.
होय.
तर ही आली आणि आली तर आली आणि इथून तिथून चालत आली. आता मला टेन्शन यायला लागले आधी.
कशाचं टेन्शन? काना काना पाय नाही दुखलं माझं, काय नाही, काना काना चालले ग पटा पटा.
गावाकडची माणसं लय कडक असतात, हे बघा माझ्या आजीकडनं शिका.
मग
म्हणजे शिकायची खरी गरज तर मलाच आहे, कारण की <laughs> मी मी नाही एवढं चालू शकत.
हा मी चालेल की आता घरी म्हणलं तरी पाय पाय जायला बसले.
कुणाला पुण्यावरनं?
इथून ग आपरला स्वारगेट पुत्र चलेल की काना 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 काना.
मला वाटलं पुण्यावरनं आपल्या घरी म्हणते का.
नाही नाही, इथनं स्वारगेट पत्र जाऊ शकत अशी आपरून तिथं असं जाऊ एका लाईनीने चालायचं, कुठं आपल्याला गाड्या गोड्या चालवायच्या, मग पैसे बी नाही घेते तिकडून.
मग काय,
म्हणून साठी आपल्या एका कडाने आले आणि रिक्षाला बी हात केला तर गावी उभा राहीना कोणी.
किती दिवस होते तू बा बाय मामांकडं?
आता बघ की तुझ्या तुझ्याकडे किती दिवस राहिले, तिकडंच किती दिवस काढते.
त्यामुळं आता सगळ्या कामामुळं आणि ह्याच्यामुळं आणि त्याच्यामुळं अजिबात आजीचं माझा ताळमेळ नव्हता. आपलं असंच फोनवरती जास्त बोलणं व्हायचं. तिला म्हणलं होतं मी थोडंसं बाहेर घेऊन जाईन, पण वेळच भेटला नाही. त्यात माझी पण तब्येत ठीक नव्हती आणि मध्ये आजी पण आजारी होती. बरं वाटतंय का आता?
मला आज बरं वाटते बाय, काय सांगायचं तुला.
बरं वाटतंय?
मग काय बोंबील खाल्लं जे बाया मला संडास लागली की येड्यासारखंच बाया त्या पुण्यातलं पाणी गाळ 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 काय सुधारणा दोन बाजूस तर पुन्हा बरी झाले बाय मला नाही गेले दवाखान्यात.
हां, तर आता आजीला माझ्या बरं वाटतंय आणि मला असं वाटतंय की मी पण थोडंसं आता आराम घ्यावा आणि जे काय राहिलं आहे बाकीचं तर आवरून आता मला पण निघायचं बाहेर.
हम्म.
सो व्हिडिओमध्ये बघा आणि लवकरात लवकर काहीतरी चांगला विषय घेऊन यायचा मी प्रयत्न करेल यूट्यूबसाठी. जर डेली ब्लॉगिंग तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट्समध्ये मला सांगा. ब्लॉ आणि यार मी सांगितलं हां, आजीचा व्हिडिओ बघितला का?
माझा व्हिडिओ बघितला का?
आणि जर आधीचा व्हिडिओ पाहिला असेल तर आजीचं काय नाव आहे हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा, तरच मला कळेल की तुम्ही व्हिडिओ पाहिला आहे की नाही पाहिला. आणि दुसरी गोष्ट, इंस्टाग्रामला आपले खूप चांगले व्हिडिओज येत आहेत, सो इंस्टाग्रामलाही फॉलो करा मला. sandhya shishupal नावाने आपली I D आहे, सो फॉलो करा. चला बाय बाय कर,
बाय बाय. आणि फोन करा आम्हाला.
फोन
हा, काय हो काय म्हणतात, बाय बाय करा, लाईक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सांगा मला कसं दिसतोय आम्ही.
लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. <laughs> बरं चला बाय.
बाय.